खोटी कागदपत्र सादर करून परवानग्या घेतलेल्या आहेत. काही लोकप्रतिनिधींनी गोडाऊनमध्ये आगीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. कांदळवनामध्ये गोडाऊनचं काम उभं केलेलं आहे. अशा प्रकारचे विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये मुद्दे उपस्थित केले. त्यांना खरं भिवंडी तालुक्याच्या विकासाबद्दल चिंता आहे, त्याबद्दल त्यांना धन्यवाद, त्यांचं स्वागत करतो. परंतु हा प्रश्न नेहमी ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांच्या मुळाशी येतो आणि म्हणून आपल्या माध्यमातून राज्य सरकारला निवेदन देऊन आम्हाला असं सूचित करायचं आहे की अशा लोकप्रतिनिधी उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत त्याऐवजी त्यांनी हे सगळं रेग्युलाइज कसं होईल, शेतकऱ्यांना वेठीस धरलं जाणार नाही, अशी भूमिका विधानसभा विधान परिषदेमध्ये मांडली तर ती शेतकऱ्यांच्या कुठेतरी हिताची होईल. आणि म्हणून आपल्या माध्यमातून हे निवेदन राज्य सरकारलाही द्यायचं आहे आणि एक लोकप्रतिनिधींना विनंतीही करायची आहे की तुम्ही सकारात्मक गोष्टींसाठी सोबत राहा आणि फक्त भिवंडी तालुक्यातला ग्रामीण भागातला गोडाऊन पट्टा हाच टार्गेट न करता शहरात कोणी लोकप्रतिनिधी निवडून आले असतील तर शहराच्या विकासाची चिंता केली पाहिजे, त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या विकासाची चिंता केली पाहिजे. विकासाची चिंता करण्याचं सोडून जर वेगळ्या गोष्टीकडे लक्ष तुम्ही देत असाल तर लोकांनी तुम्हाला याच्यासाठी निवडून दिलेलं नाही. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून हिताच्या व्हाव्या म्हणून आज आम्ही फक्त भारतीय जनता पक्षाच्या वतीने या ठिकाणी आलेलो आहोत. पण भविष्यात असेच प्रकार जर होत राहिले तर ह्यापूर्वी अनेकदा शेतकरी सगळा भूमिपुत्र तो कुठल्याही पक्षाचा असो तो आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरलेला आहे आणि ही छोटी आंदोलनं झाली नाही, वीस वीस पंचवीस पंचवीस हजार लोकांची आंदोलनं झालेली आहेत. सन्माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आपण सगळ्यांनी बघितली, विधान परिषदेमध्ये त्यांनी सांगितलं ते अतिशय सकारात्मक आहे. त्यांनी सांगितलं गोडाऊन हे खूप महत्त्वाचे आहे, गोडाऊनची गरज आहे, पण त्याचबरोबर अनधिकृत होता कामा नये. मग आपण पॉलिसी बनवून आपल्याला काही करता येते का ह्या बाबतीतला विचार राज्य स्तरावर ते निश्चितपणाने करतील. मीही माझ्या परीने सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब आणून एक नवीन पॉलिसी आणून हा कायमचा शेतकऱ्यांना होणारा त्रास जो आहे तो दूर करण्यासाठी मीही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे. आजचा आमच्या येण्याचा हा हेतू आहे. ग्रामीण भागातल्या भिवंडी तालुका असा उल्लेख करून सरकारी जागा आणि खोटी कागदपत्र सादर करून परवानगी घेतले त्याची चौकशी करून विधान भवनातले कक्ष अधिकारी, महसूल खात्याचे कक्ष अधिकारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना माहिती मागवलेली आहे. सन्माननीय लोकप्रतिनिधींना भिवंडी तालुका म्हणजे फक्त ग्रामीण भाग असं अपेक्षित नाही. मला जिल्हाधिकाऱ्यांना मी पत्र त्याला देणार आहे, पण त्यांच्या माध्यम त्यांच्या पत्राच्या माध्यमातून आपल्यालाही सूचित करायचं आहे. अशी माहिती देताना भिवंडी तालुका म्हटलं म्हणजे भिवंडी शहरी आहे. मग शहरामध्ये सरकारी जागांवर वाणिज्य वापरासाठी असे अतिक्रमण झालेत का आणि त्याच्यात परवानगी घेतलेत का, घेतले असतील तर ती कागदपत्र खरी आहेत का, ह्याचाही वस्तुनिष्ठ अहवाल
Release the
हा त्याच्यासोबत राज्य सरकारला, महसूल विभागाला आपण द्यावा, अशा प्रकारची एक विनंती करणारं दुसरं पत्र.